चंद्रपूर पोलीस भरती उमेदवारांकरिता मैदानी चाचणीसाठी उपयुक्त सोयी सुविधा. चंद्रपूर जिल्हा पोलीस दलासाठी मागील एकोणवीस जूनपासून येथील जिल्हा क्रीडा संकुलात भरती प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान पावसाचे दिवस जवळ असल्याने भरतीसाठी आलेल्या तरुणांचा हिरमोड होऊ नये व यासाठी येथील येथील जिल्हा पोलीस प्रशासनाने थेट मैदानात चाचणी होत असलेल्या रनिंग ट्रॅकवर वॉटरप्रूफ पेंडॉल टाकून भरतीसाठी आलेल्या तरुणांप्रती संवेदनशीलता दाखविल्याने जिल्हा पोलीस अधीक्षकांचे कौतुक केले जात आहे. राज्यात पावसामुळे व पोलीस भरती प्रक्रिया पुढे ढकलली जात आहे, मात्र चंद्रपूर पोलीस प्रशासन याला अपवाद ठरले असून कुठल्याही परिस्थितीचा सामना करण्यास सज्ज असलेल्या जिल्हा पोलीस अधीक्षकांनी थेट मैदानावरच वॉटरप्रूफ पेंडॉल टाकून भरतीसाठी आलेल्या युवकांना मोठा दिलासा दिला आहे. पोलीस भरतीसाठी आलेल्या उमेदवारांचा कडक ऊन आणि पावसापासून बचाव करण्यासाठी रनिंग ट्रॅकवर एकशे पन्नास मीटर लांब आणि बावीस फूट रुंद आणि पंधरा फूट उंचीचा वॉटरप्रूफ मजबूत पेंडॉलची उभारणी करण्यात आली असून या सदरची चाचणी घेण्यात येत आहे. उमेदवारांकरिता मैदानावर इलेक्ट्रॉल पावडर, थंड पाण्याची can, ambulance आणि वैद्यकीय टीम ठेवण्यात आले आहे.